आले दादा, आलेत लाईव्हला. बापा बापा बापा, रवींद्र दादा, किती दिवसानंतर आगमन झालं तुमचं लाईव्हला. कुठं गेले म्हणलं बाबा. काय नाही, चाललंय मशीन काम. खूप दिवसानंतर आगमन झालं. एकदम लाईव्ह सुरू झाल्या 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 लगेच पहिली कमेंट केली, धन्यवाद. तब्येत वगैरे बरी का? कार्तिकीच काय झालंय? काही नाही ताई, जॉबला जातोय आता. हो का? कार्तिकीचं का चाललंय? म्हणजे आराम करत जा. बर बर. दाजीबा बी मस्त आहे. दाजीचं बोट कटलं होतं, आता झालंय चांगलं. सकरम दादा, पहिले चहा घेतला आणि मग लाईव्ह चालू केली. भक्ती शाळेत गेली, निवृत्ती नेऊन घातलाय. श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं. तुम्हाला भेटतो का तिथे चहा ऑफिसला? भेटत आहे. हो, निवृत्ती मस्त एकदम उलट आहे यावेळेस जरा बोलायची पद्धत पण, म्हणजे दरवेळेस फोन लावला की थोडं असा रडल्यासारखं करत होता. आता एकदम मस्त बोलून राहिला फोनवर.
कुठून आले पोरी हो तुम्ही? शेंगाचे बचके घेऊन? काल पण अख्खा दिवस चिखलीत गेला ना सखाराम दादा. आता आज पण चिखलीत दिवस गेला. निदान पेट्रोल पाण्यापुरती सोय करावं लागेल, कारण जे ब्लाऊज घेतलेले असते त्याला जास्त वेळ झाले, बाया पण दांगडू करतात ना. शेतात काय काम चालू आहे? गहू भिजवणं चाललं आहे. काही हायब्रेड पेरलं, आता हायब्रेड उगून येऊन राहिलं आणि मिरची लावायची बाकी आहे अजून. सखाराम दादा गेलेत का आहे? ताई बोल की, बोला बोला संजय दादा. सखाराम दादा असेल तर प्लीज खाली हो म्हणा, काहीतरी टाका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय. सखाराम दादा एकदा कमेंट करा. अरे बाप रे बाप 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 बाप. किती मुंगस गेलेत गेलेत रे देवा. चार पाच मुंगस आली एकाच वेळी. सखाराम दादा एकदा प्लीज कमेंट करा खाली आहे म्हणून. आणि संजय दादा आहे वरती, सखाराम दादा आहेत ना, ते पण जम्मू काश्मीरमधूनच आहे आणि तिथंच आहेत ते पण ऑफिसला. तर जय हिंद. तर संजय दादा आहे, सखाराम दादा हे संजय दादा पण तिथंच आहेत. ताई शॉर्ट व्हिडिओ नो पाठवला. सखाराम दादा हे संजय दादा पण तिथंच आहेत जम्मू काश्मीरमध्ये आर्मीमध्येच. संजय दादा बघा, सखाराम दादा पण तिथंच आहे, तुमची ओळख होईल तर बघा. आणि सखाराम दादा ते दादा पण आपल्याकडचेच आहेत. मी नव्हतं म्हटलं का की दादा आहे तिथं सखाराम दादा, तुम्ही कुठे आहे? तुम्ही ठिकाण सांगितलं पण मला काही कळालं नाही ते. हो का? तर संजय दादा सांगा, दादा ऑफिसला असतात आणि तुम्ही कुठे आहे ते पण सांगा त्यांना, म्हणजे निदान एका भागातल्या दोन फौजीची ओळख होईल. ताई ऋतू कशी आहे? ऋतू आता नाही येत लाईव्हला माझ्या, आणि मी पण दिवाळीपासून बिमार बिमार, मी पण जास्त लाईव्ह नाही घेत ना. आणि ती एक दोन वेळेस शिवराच्या लाईव्हला भेटली मला. मस्त आहे तिचं. आता परत एक दुकान टाकलं म्हणे, हॉटेल का काय, जम्मू नगरोटा.
चहा पाणी झाला का? हो नेमका. संजय दादा बोला पटकन. सखाराम दादा बोलतायत. ताई बाय. संजय दादा बोलताय तुम्हाला, बोला त्यांच्याशी. ते पण तिथं ऑफिसमध्ये आहे जम्मू काश्मीरलाच. आजारी पडले. हे आपले सखाराम दादा आहे, तर जम्मू काश्मीरमध्येच आहे. तर ते बोलते मी की ते आणि तुम्ही एका ठिकाणावर आहात का वेगवेगळ्या, ते बघा. आपल्या इकडचेच दोघं पण. मशीन काम आवरलं नाही का अजून? मशीन काम कधीच आवरू शकणार नाही. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत नाही देणार. संजय दादा, सखाराम दादा, पा बापा, आता मला काही इंग्लिश मला एवढं जमत नाही. पा काय म्हणतात ते तर. ओ मॅडम, भाजी काय भाव दिली?
10 रुपयाची.
आणा मग इकडे.
घ्यायची का? घ्या, काढून या.
काय काढून घ्या आणि बवणी उद्या माझी. ओ my, यातले पैसे
आहे का पाहून?
होते नाही चार पाच.
तुम्हाला घ्यायची का आजी?
ब्लाऊज होईल हा?
होईल का?
फोनवर मग सांगितलं होतं मला.
होईल का?
मग आपण जा बनील पक्क आहे.
बरं, संध्याकाळी यायला लागेल.
अरे काटीन पैसे दिले ना आता मला. ऐकलं का?
ऐका नसेल तर घ्या. जाऊ द्या, आपल्या वावरात विषय मग आता आपल्याजवळ कुठं 10 रुपये.
चांगलं आहे बा टप्पे टप्प्या.
मग घरचीच भाजी होती काही.
बाई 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 वाणीच बांधल्या टप्प्याच टप्प्या.
मग कशाला?
बावणी करा पहिले. मी बी पैसे दिले त्याला. धुतल्या नाही का?
अहो, नेमकीच उपटली आणि आणली. मला आता मला आपण आणून सोडलं म्हणलं इथलं कटल्या तर कटल्या.
ऋतुताई, भाजी मेथीची. मेथी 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 भाजी हो का? चालले सखाराम दादा, लाईव्ह लावा आणि चालले लगे गो. काऊन ताई, तुमच्या इकडे नदी आहे का कॅनल आहे? कॅनल पण आहे, नदी पण आहे. कॅनल नाही माहित मला. बर बर.
धरण आहे धरण, खडकपूर्णा. कितीला घेतली? 10 रुपयाला एवढी जुडी. त्या बाईकडे 200-400 रुपये शिलाईची. परमेश्वर दादा हाय ताई. काय करायचं, कितीला घेतली? ताई मुंबईला असतात ना रवींद्र दादा, आपल्या इकडच्याच आहेत त्या, मुंबईला राहायला गेली.
कानातले आहे.
मैंने सब कुछ बंद कर दिया. खडकपूर्णा तुमच्याकडे आहे का? हो, देऊळगाव महिला. ताई दाखवा एकदा. भाजीच भाजी आज बंद घरी भाजीची काय गाणं. काय करायचं तिला? रवींद्र दादा, कार्तिकीचं काय चाललंय? अभ्यास वगैरे मस्त आहे का? परमेश्वर दादा बोला ताई भाजी ताजी दिसते. हो, नेमकी शेतातून आणली आणि घरी चालल्यात त्या वहिनी. सुनीता ताई नमस्कार. हो वैशाली ताई नमस्कार नमस्कार. आणि खरात दादा खूप छान आहे ताई भाजी. हो का, मेथीची भाजी. कविता ताई कुठे? शेतात. झाला का चहा? हो ताई, चहा पाणी झाला. दवाखान्यातून आले, थोडं काम होतं बाकी, आणखी तिकडून पण आले आणि घरी आल्याच्या नंतर मशीनवरच बसले, कारण सारखं चिखली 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 चालू आहे. काम कोणतंच नाही, नुसतं दवाखाना, काही मीटिंग काही हे तेच चाललं आहे. वैशाली ताई ड्युटीवर आहेत का घरी आल्यात? बरं बरं ताई, जॉबवर आहे का रवींद्र दादा? संजय दादा काय झालं? काय आपल्या ओळखीचे लोक आणि तुम्ही पळाले काय बाबा तुम्ही? ते दादा रोज कॉल वगैरे करतात, बोलतात मस्तपैकी. जम्मूचा आम्हाला व्हिडिओ पाठवतात रोजचे, परत तिथलचं वातावरण दाखवतात. त्याच्यामुळं त्यांना म्हटलं की आपले एक संजय दादा पण मुंबईला महाग असेल. हो, ऐ ते शहाणपणा सांगू, काल तुम्ही चिखलीला होत्या. मी बी चिखली.
नाही ना, अहो काल पहाटे घरी आलते माझा पहाटे घरी आलते माझा आई म्हणे घरी नाही म्हणे.
काल नाही नाही, मी काल मीटिंगला जायला होते चिखलीला.
मग तू बाहेर गिर जायला असेल मग तर. पहाटे का झापडात?
झापडत नाही, माझ्या जायला असेल.
हा ना, मग घरी नाही म्हणे, माझा दारी उभा होता आणि 10च्या गाडीवर म्हातारी पार्वतबाई उतरली.
आणि काल घरी आले.
तर मी 10च्या गाडीच्या आधी आलते. मी म्हणलं आपल्याला मग जवळ पोरगा राहता तर मग आपल्याला काही जाणवत नाही, म्हणजे घरी असेल तर आपण जाऊन हिच्या जवळ नेऊन टाकून.
या ना आता, या ना.
आता आले म्हणलं आता पाहून तरी आधी आहे घरी का.
आज बिन चिखलीला जाय.
म्हातारीला पुसलं मी, म्हातारी म्हणे घरी नाही, म्हातारी महादेवाहून आली.
हा.
मॅम ती घरी का म्हणे ती जायला चिखली 10च्याच गाडीला.
ते काय म्हणत होते मी, गेलं डोक्यात. मी पण चिखलीला जायला होते तर 2 वाजले घरी यायला.
म्हातारीला पुसलं मी पायट्या बी. मग मला आता ही आली का काय म्हणून मी आता म्हणलं आधी जाऊन पा, घेऊनच काय जा आता.
हा. या ना, आहे घरीच्या आता. मुंबईला महाग असेल ताई, तू सारखी काम कर आणि सारखी आजारी पड. अगं थोडं तरी आराम कर ताई, अभ्यास जोरात चालू आहे तिचा. हो का? बेस्ट ऑफ लक म्हणा तुला. शिवणकाम कुठे शिकला तुम्ही? माहेरी शिकलेली दादा. 10वा वर्ग पेपर वगैरे झाले आणि 10वीचे पेपर झाल्याच्या नंतर मशीनच शिकली. आणि पप्पू दादाचं आगमन झालेलं आहे. लाईक धन्यवाद. मी लाईव्हला आले होते तेव्हा वहिनीच्या तर चिखलीत दवाखान्यात होते. तिथून मी थोड्या एक दोन कमेंट केला आणि लगेच बंद केली. मी घरी आले आहे. माझी मॉर्निंग होती हो का? तुमच्यासारखी ड्युटी नाही ना होत आई की आता आपले 25-30 रुपयाला आहे मुंबईला. अरे बाप. हाय. नाही ताई, आज सुट्टी आहे. हो का? नमस्कार नमस्कार, लाईक डन, धन्यवाद. आणि पप्पू दादा, पहिले साधी लाईव्ह जरी घेतली तर एका लाईव्हला 50,000 जण लाईव्हला असायचे. काय प्रॉब्लेम झाला? कारण मी लाईव्ह कधी घेते कधी घेत नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम म्हणा की काय नेमकं काहीच कळून नाही राहिलं. व्ह्यूज सुद्धा वाढून नाही राहिले. काय बघते, हे ठेव फ्रीजमध्ये. रामकृष्ण हरी सर्वात भारी बोला. 3 नंबर लाईक डन, धन्यवाद दीदी. झपडात म्हणजे हो.
बापू.
बापो, ते येऊन नाही राहिले मला. मी आज तरी पण तुपले वाट पाहून पाहून आज उसवल्या काही शिलाया. पण म्हणलं ही म्हणून तो कुंकडं बिन उसून ठेवले का?
बापा बाप,
म्हणलं हिला दाखवा, आपल्याला येऊनच नाही राहिले, तरी बिन दोन दोन शिलाया उसवल्या म्या. तरी म्हणलं ही म्हणून तो का बंदच उसवून ठेवलं ना, आता पुन्हा डबल टिप.
मी वावरात गेले ना मानवलं माझं.
अहो, कायच बाई.
एवढे उसून नाही येऊ राहिलं का?
नाही ना, दोन दोन उसवल्या म्या. म्हणलं ही म्हणून तर बंदच उतडून ठेवलं.
मग
तर मी आता येईल पुसा म्हणतात, म्हणजे एक एक टिप होती की नाही, लिटरली एक एक उसवली.
हा, आता बरोबर येतं की.
तरी नाही येऊ राहिलं, थोडं हे सुरू आलं तर मग ही बंदी उसवली चालन का?
हा,
मी हिला पुसून घ्या, मग तर आपण उसवा म्हणलं. उदक म्हणून हे की तो ठेवलं का बंद उकळ पांढरा करून याचं.
ते तुम्हाला येऊनच नाही. काही गोळ्या गिळ्या चालली कशाच्या?
अहो, काय अशीच गोळ्या नाही माय.
जाऊ द्या मग, तब्येत सुधारली, चांगली गोष्ट आहे. शरीर संपत्तीच माणसाची खरी संपत्ती.
तब्येत काय आता बाई, ते शरीरच.
आता नातू सांभाळता येईल नुसता. युट्यूब परीक्षा घेत आहे ताई.
दोन दोन उसवल्या म्या आज. ते पवन दोन दोन शिलाया उसवल्या का नाही माय.
हो ना.
हा, मी म्हणलं दररोज जाऊ राहील तिच्या घरी, मला दररोज पोरगा घेऊन राहते म्हणलं, ती घरी राहत नाही, मला एक झंपर येऊन नाही राहिला म्हणलं. ते म्हणे पाहू दे इकडं.
पोरग मग काय पोर गावच किती लंब आहे, घरच किती लंब आहे आपलं. बाय बाय, चला चहा बनवते ताई, काळजी घ्या. म्हणजे वैशाली ताई नेमकं चालेल का तुम्ही? 30ला आहे पुणेला भाजी. हो का? आमच्याकडे 10 10लाच भेटली. आता वाफे करून ठेवली ते ना, शेतात टाकून देणं लागेल मेथीची भाजी.
आम्ही टाकलो एक वापा तुमच्या आता आणि 2-3 दिवसांनी येईन घ्यायला यायला.
म्हणजे आता ते पोराची माया जाते वारस काही खातं वरच ते
ते वरलंच दूध नाही का?
दूध नाही खाली.
मी आली ही म्हणा तो कुंकडे बिन उसून ठेवले का माया माघारीच.
चहा घेतला आम्ही आणि चहा
दररोज त्याकडे घेऊन येऊ राहिली, तो घरीच नाही राहू राहिली.
हे अशा आता हे माफ करून देते, याच्यावर करून ठेवा बंदी, मग टिपा मारून देईन मी कमी जास्त झाली. आता हे बंदी त्याच्या मापावर करून ठेवा. उकळ हे उकळून आता त्याचं काय उकळच कमी झालं असेल ना.
आता कोणते उकळवायचे मग आता? हा, ती मी एक एक उसवली होती ती मधातली काही कधी
हा, हे बी नाही येईन बहुतेक.
आता येऊ राहिली ते, पण मग ते आता अशी झोल नाही पडणार का?
वैशुताई नमस्कार.
हम्म.
याची काय मॉर्निंग वॉकिंग करून ठेवली तुम्ही?
हा ना, मग माग एकदा तसं उसवर गेलं माझ्याकडून ते तसं होऊन गेलं.
अशी उसवत असते का कुठे पण मग ब्लाऊज?
मग हे इकडे हे असं झालं ते तिट इट ये मॅल पा इट उसून मग ते म्हणलं उकळ पांढरं झालं.
हो काही पण का
मॅल जाऊ दे आता ती पगडा करणंच नको. आणि मग आता त्याला दोन दोन कहून याच्या काही टिपार टिपा होत्या तर त्याला दोन तीन टिपा उसवल्या आपल्या.
तिथं नस.
मला तुम्ही म्हणलं दररोज नाही येणार काही घेत राहत नाही. पण आता हे नेस ना नाही, पण मग आता का मा नेसतच ना माणूस. आता मला परवा दिवशी लागणार जा नाही,
बसकन बसकन कुठं जायचं म्हणलं?
परवा दिवशी लग्नाला जायचं मला. तिच्या मावस बहिणीच लग्न येतं, तिला काही जाणं नाही.
हो लेकरू घेऊन कुठं थंडीचं?
तर तिची आई
काय असं कसं उसवलं हो तुम्ही? किती खराब गेला चांगल्या साडीच्या कपड्याचा.
शिलाई उसवल्या गेली ती माया.
शिलाई नाही, वडू वडू कपडा फाडला देऊ.
आणि या याचं बी नीट हे.